नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न सर्व I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. आज आपला पार्ट असणार तीनशे त्रेपन्नवा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार पंचवीसचं आयोजन हे कोठे केले जाणार आहे? I am P प्रश्न आहे. दरवर्षी यावर एखादा प्रश्न हा विचारला जातो. तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय ड राजस्थान. पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार पंचवीसचं आयोजन हे राजस्थान या ठिकाणी केलं जाणार आहे. I am P प्रश्न आहे. यामध्ये एकूण क्रीडा प्रकार किती असणार आहेत? तर तेवीस एकूण क्रीडा प्रकार असणार आहेत. आणि नवीन प्रकार कोणते ॲड झालेले आहेत? तर बघा, बीच व्हॉलीबॉल, कॅनोईंग, कयाकिंग आणि सायकलिंग हे चार नवीन प्रकार या ठिकाणी ॲड झालेले आहेत. प्रथम आवृत्ती परीक्षेमध्ये विचारले जाते, तर पहिली खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सची आयु आवृत्ती ही कोठे आयोजित करण्यात आली होती? तर लक्षात ठेवायचं आहे ओडिसा राज्यामध्ये. ओडिसा या राज्यात प्रथम खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचं आयोजन हे केलं गेलं होतं. आता दोन हजार चोवीसची जी काही चौथी आवृत्ती होती बघा, तर ती कोठे आयोजित करण्यात आली होती? कमेंट करून सांगायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, जिमेक्स नौदल सराव दोन हजार पंचवीस हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला आहे? तर जिमेक्स नौदल सराव दोन हजार पंचवीस हा पर्याय ब भारत आणि जपान, भारत आणि जपान या दोन देशादरम्यान आयोजित केला आहे. आता याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? तर योकोसुका, लक्षात ठेवायचं आहे, योकोसुका जपान या ठिकाणी जिमेक्स नौदल सराव दोन हजार पंचवीस आयोजन हे केलं गेलं आहे. I am P प्रश्न आहे. सध्या भारताचे नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे भारताचे सध्याचे नौदल प्रमुख आहेत. आणि उपप्रमुख कोण आहेत? तर संजय वात्स्यायन, संजय वात्स्यायन हे उपप्रमुख आहेत. या जिमेक्स नौदल सरावामध्ये भारतातर्फे I N S Sahyadri हे स सहभागी असणार आहे. काय तर I N S Sahyadri लक्षात ठेवायचं आहे. भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये कोणता युद्ध सराव पार पडतो? तर स्लिनेक्स, लक्षात ठेवायचं आहे स्लिनेक्स. आणि भारत आणि फ्रान्समध्ये फ्रिंजेक्स.
तिसरा प्रश्न आहे, एकोणीसशे पन्नास सालची गुलामीची कफाला प्रथा ही नुकतंच कोणत्या देशाने बंद केली आहे? हा देखील I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. प्रश्न असा नाही विचारला तर एक प्रश्न विचारला जाईल, कफाला प्रथा ही कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय पर्याय क सौदी अरेबिया. सौदी अरेबियाची ही कफाला प्रथा होती बघा, जी नुकतंच या देशाचे प्रिन्स जे आहेत बघा तर त्यांनी ही प्रथा बंद केलेली आहे. आता संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. योग्य उत्तर असणार आहे सौदी अरेबिया. एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये सुरू झालेली ही प्रथा होती. केव्हा? एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये ही कफाला प्रथा सुरू झाली होती, जी नुकतंच सौदी अरेबियाच्या प्रिन्सने ही प्रथा रद्द केली. कफाला प्रथा बंद केल्यामुळे एकूण पंचवीस लाख, लक्षात ठेवायचं आहे, पंचवीस लाख भारतीय कामगारांची यामधून गुलामीतून बघा मुक्तता होणार आहे. एस एम डी ए करार लक्षात ठेवायचा, एस एम डी ए करार सौदी अरेबिया आणि पाकिस्तान या दोन देशा या दोन देशादरम्यान झाला होता. चौथा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या पॅनलमध्ये नियुक्ती होणारी पहिली ट्रान्सजेंडर कोण ठरली आहे? तर सर्वोच्च न्यायालयाच्या पॅनलमध्ये नियुक्ती होणारी पहिली ट्रान्सजेंडर ठरलेले आहे पर्याय अ अक्काई पद्मशाली. नाव लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. तर अक्काई पद्मशाली ही सर्वोच्च न्यायालयाच्या पॅनलमध्ये नियुक्त होणारी पहिली ट्रान्सजेंडर ठरलेली आहे. या सर्व चारीच्या चारी ट्रान्सजेंडर I am P असणार परीक्षेसाठी, ते आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. अक्काई पद्मशाली या ठिकाणी झालं. आता पाहूया doctor N Jency. Doctor N Jency ह्या तमिळनाडूमधील प्रथम पी एच डी करणाऱ्या ट्रान्सजेंडर ठरलेल्या आहेत. डॉक्टर एन जेन्सी लक्षात ठेवायचं आहे, तमिळनाडूमधील प्रथम पी एच डी करणारी ट्रान्सजेंडर. त्यानंतर रिया आवळेकर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बघा त्या देशातील पहिल्या शासकीय शिक्षिका ठरलेल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहेत त्या, ज्या देशातील पहिल्या शासकीय शिक्षिका ठरल्या आहेत. ट्रान्सजेंडर आपण पाहत आहोत, ट्रान्सजेंडर. त्यानंतर कृतिका यशिनी, तर कृतिका यशिनी ही पोलीस अधिकारी होणारी पहिली ट्रान्सजेंडर ठरलेली आहे. पोलीस अधिकारी होणारी पहिली ट्रान्सजेंडर कोण? तर कृतिका यशिनी. पाचवा प्रश्न आहे, इच्छामरण कायदेशीर करणारा लॅटिन अमेरिकेतील पहिला देश कोणता ठरला आहे? तर इच्छामरण कायदेशीर करणारा लॅटिन अमेरिकेतील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर त्याचं उत्तर असणार आहे पर्याय ब उरुग्वे. उरुग्वे हा जो काही देश आहे बघा लॅटिन अमेरिकेतील, तर हा इच्छामरण कायदेशीर करणारा प्रथम देश ठरलेला आहे, प्रथम देश.
सहावा प्रश्न आहे, आर बी आयचे नवे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर आर बी आयचे नवे कार्यकारी संचालक म्हणून पर्याय क सोनाली सेन गुप्ता. सोनाली सेन गुप्ता यांची आर बी आयचे नवे कार्यकारी संचालक म्हणून नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी गिरीशचंद्र मुर्मू यांची आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नियुक्ती करण्यात आली होती. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. गिरीशचंद्र मुर्मू कोण आहे? तर आर बी आयचे डेप्युटी गव्हर्नर आहेत. कार्यकारी संचालक सोनाली सेन गुप्ता ह्या बनल्या आहेत आणि संजय मल्होत्रा हे आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर आहेत. सर्व I am P आहेत, तिन्ही लक्षात ठेवायचे आहेत. आर बी आयची स्थापना विचारली जाते. एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली आर बी आयची स्थापना झाली होती. आर बी आयचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर ऑसबॉर्न स्मिथ हे आर बी आयचे प्रथम गव्हर्नर होते. जर प्रश्न विचारला भारता आर बी आयचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण, तर सी डी देशमुख हे आर बी आयचे पहिले भारतीय गव्हर्नर होते, ज्यांचं नाव बघा मुंबईच्या चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात येणार आहे. मुख्यालय कुठे आर बी आयचं? तर मुंबई या ठिकाणी मुख्यालय आहे आर बी आयचं. सातवा प्रश्न आहे, वन डेमध्ये सर्वाधिक धावा करणारा तिसरा फलंदाज कोण बनला आहे? तर वन डेमध्ये सर्वाधिक धावा करणारा तिसरा फलंदाज बनलेला आहे पर्याय ड रोहित शर्मा. रोहित शर्मा हा वन डेमध्ये सर्वाधिक धावा करणारा तिसरा फलंदाज बनलेला आहे. नुकतंच त्याने कोणाला मागे टाकलेला आहे? तर सौरव गांगुली यांना मागे टाकत तिसरा फलंदाज बनलेला आहे. प्रथम क्रमांकावर कोणता फलंदाज आहे कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर दोन तीन दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे बघा, पाचशे आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा, किती? पाचशे आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा रोहित शर्मा किसवा कितवा खेळाडू बनला होता? तर सहावा बनला होता, लक्षात ठेवायचं आहे. सॉरी, सहावा की पाचवा लक्षात ठेवा, लक्षात नाही माझ्या, जर तुमच्या लक्षात असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. बहुतेक पाच की सहामध्ये जरा कन्फ्युजन आहे. हे कन्फ्युजन मी टेलिग्राम या ठिकाणी दूर करतो, त्या ठिकाणी हा प्रश्न कव्हर करतो. सध्या रोहित शर्मा हा ट्रेंडिंग विषय आहे. तर रोहित शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये बघा भारताने चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस, लक्षात ठेवायचं आहे, चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस हे दोन जे काही महत्त्वाचे I C C events आहेत बघा, तर ते भारताने जिंकलेले आहेत. कोणाच्या नेतृत्वामध्ये? तर रोहित शर्मा याच्या नेतृत्वामध्ये. तसेच I P एलमध्ये पाच ट्रॉफीज जिंकलेल्या बघा रोहित शर्मा याच्या नेतृत्वामध्ये. किती? I P L trophy पाच, पाच I P L trophy या मुंबई इंडियन्सच्या नावावर आहेत. आठवा प्रश्न आहे, ग्लोबल फायनान्सनुसार आशियातील सर्वात सुरक्षित बँक कोणती ठरलेली आहे असा प्रश्न आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब D B S bank. D B S bank ही ग्लोबल फायनान्सनुसार आशियातील सर्वात सुरक्षित बँक ठरलेली आहे. आता ही डी बी एस बँक कोणत्या देशाची आहे? तर सिंगापूर देशाची आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. सिंगापूर देशातील ही बँक असून मरीना बे मरीना बे या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे. स्थापना केव्हा झाली होती? एकोणीसशे अडुसष्टमध्ये या बँकेची स्थापना झाली होती. सध्या सिंगापूरचे पंतप्रधान कोण आहेत? लॉरेन्स वोंग. लॉरेन्स वोंग हे सिंगापूरचे सध्याचे पंतप्रधान आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती आणि इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी ते I am P असतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तरी मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तसेच आपल्या चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, टेलिग्राम आणि यूट्यूब दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.